Hello everyone, welcome to OO Academy. पहा, वनरक्षक भरती यामध्ये एकूण किती पदं जिल्हानिहाय रिक्त आहेत, म्हणजे किती, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदं ही रिक्त आहेत, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये जिल्हा, प्रत्येक जिल्हा आणि त्याच्यामध्ये रिक्त असलेली वनरक्षकची जी पदं आहेत त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आणि ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. वनरक्षक भरती याच्यासाठी देखील नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बाकी नेट, सेट, TET, anganwadi यांच्या पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. ठीक आहे, तर तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. आता हे जे काही वनरक्षकचं पद आहे, अपकमिंग ही भरती जी आहे किंवा वेकन्सी जी आहे ती येणार आहे आणि त्यामध्ये बऱ्याच स्टुडंटचा हा क्वेश्चन आहे की नक्की रिक्त पदं किती आहेत आणि किती पदांसाठी या वॅकन्सी ज्या आहेत ते येऊ शकतायत. तर त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आता आपण पाहूयात. तर पहा, यामध्ये जिल्हावार अंदाजित जी रिक्त पदं आहेत ती पहा, नागपूर जिल्ह्यांमध्ये 1852 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्याच्यामुळे जर वेकन्सी आली पर्टिक्युलर नागपूर जिल्ह्यासाठी तर 1852 त्याच्यामध्ये पदं आहेत. तुम्ही एक्सपेक्ट करू शकता की 1850 पेक्षा जास्त पदांसाठी वेकन्सी जी आहे ती येणार आहे. पुढे आहे ठाणे, तर ठाणे जिल्ह्यामध्ये 1568 पदं जी आहेत ती वनरक्षक याच्यासाठी रिक्त आहेत. पुढे आहे छत्रपती संभाजीनगर, तर छत्रपती संभाजीनगर यामध्ये 1535 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 1423 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. पुढे आहे कोल्हापूर, तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1283 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्याच्यामुळे आता सध्या ज्या आहेत नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्याच्यानंतर डेफिनेटली ही ऍडव्हर्टाइजमेंट तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. त्याच्यामध्ये बरीच पदं जी आहेत ती रिक्त आहेत, त्याच्यामुळे मोठी वेकन्सी जी आहे ती वनरक्षक या पदासाठी येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुमचे प्रिपरेशन जे आहे योग्य ट्रॅकवरती सुरू ठेवा. अचानक ऍडव्हर्टाइजमेंट आली तर तुमची एक्झाम होईपर्यंत तुम्हाला फारसा कालावधी मिळणार नाही किंवा जास्त वेळ मिळणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी प्रिपरेशन करत राहायचंय. पुढे बघा, अमरावती हा जिल्हा आहे. अमरावतीमध्ये 1188 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये 931 पदं जी आहेत वनरक्षक याच्यासाठी रिक्त आहेत. चंद्रपूर जिल्हा आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 845 पदं रिक्त आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये 811 पदं रिक्त आहेत आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये 665 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. म्हणजे एकूण रिक्त पदांची संख्या किती आहे ती आपण बघितलेलं आहे. रिक्त पदांच्या अंदाजे जी काही वेकन्सी आहे ती येत असते. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंट्सना अशुरन्स मिळावा याच्यासाठीच हा व्हिडिओ जो आहे अपलोड केला जातोय की किती पदं एकूण रिक्त आहेत आणि किती पदांसाठी वेकन्सी जी आहे. तुम्ही कन्सिडर करू शकताय, जर एवढी पदं रिक्त आहेत तर एवढे ही दिलेली पदं किंवा त्याच्यापेक्षा जास्त पदांसाठीच नक्की वेकन्सी येणार आहे. त्याच्यामुळे प्रिपरेशन जे आहे योग्य पद्धतीने सुरू ठेवा आणि प्रिपरेशन करताना तुम्हाला कुठे अडचण येत असेल तर डेफिनेटली तुम्ही अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकताय. बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. वनरक्षक या पदासाठी या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच ANM GNM या पदासाठी पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. बरीच तुमच्या एक्झाम्स होत राहतात, महानगरपालिकांमध्ये पण वेकन्सीज निघतात, त्या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधूनच तुम्हाला समजते की कशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत ते एक्झाममध्ये विचारले जातात. त्यानंतर लक्षात घ्या, जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. जर तुम्ही बॅच जॉईन केली तर सेपरेटली तुम्हाला टेस्ट सिरीज जी आहे ती परचेस करण्याची गरज पडणार नाही. तर या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. पहा, या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.